नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Satish G K Marathi या चॅनलवर. संपूर्ण सामान महिला आत कसे घेते? उत्तर, दोन्ही पाय वर उचलून. यौवनप्राप्तीनंतर मासिक पाळी किती वेळा येते? उत्तर, दर महिन्याला. एक स्त्री एकाच वेळी किती अंडाणु तयार करते? उत्तर, एक वेळा. जी महिला दिवसा करून घेते ती तिला काय होते? उत्तर, लवकर संकुष्ट होते. योनीचा प्र मुख्य उपयोग काय आहे? उत्तर, बाळ जन्म देणे. मासिक पाळी चुकल्यास काय संकेत असतो? उत्तर, गर्भधारणा होण्याची शक्यता असते. कोणत्या बाईचा सामान मोकळा असतो? उत्तर, तीन ते चार वेळा करणारी. स्त्रियांच्या शरीरात गर्भाशय कुठे असते? उत्तर, पोटात. स्त्री गर्भवती झाली आहे की नाही हे तपासण्यासाठी कोणती चाचणी वापरतात? उत्तर, प्रेग्नन्सी टेस्ट. यौवन कालावधीमध्ये मुलीमध्ये कोणते मानसिक बदल होतात? उत्तर, लाज वाटणे, भावनिक होणे.